रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सेनापतीला उदयभान लात मारून चाललाय. पाहिलं कोणी? शेलार मामा. ते शेलार मामा त्याला काय बोलू लागलेत? ए वडळोगडीची अवलादी, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पोरा तू लात मारून चालला कुठं? असा हिंमत ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याबरोबर चाल कर.
राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय सिंहगडला.
चला व्हिडिओ ए व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा.
नक्की
हाय
आता आम्ही कुठे आहे? सिंहगडावर आहे. वर दिसतोय सिंहगड आहे. आद्विक हाय कर,
हाय
हाय,
हाय.
आपण कुठं आलो?
आपण कुठं आलो?
गटबद्दल पाणी का आलो? पाणी
हा,
बघायचं का पाणी?
पुणे दरवाजा. धुक्याचं प्रमाण वाढलेलं आहे, वाढलेलं नाही जास्तच आहे. पावसाचा मौसम असल्यामुळं धुकंही राहतच. आणि आत्ता वाजलेत सात वाजलेत आणि आता आम्ही जवळपास वरती आलेलो आहे. अशा प्रकारची तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. हा समोर जे दिसतोय आपल्याला तो तोफखाना आहे. तोफखान्याला जर तुम्ही बघितलं तर चारही बाजूला दरवाजा आहेत. हा एक दरवाजा आहे माझ्या पाठीमागं, तसेच समोरून येणारा एक दरवाजा आहे. उजव्या डाव्या साईडला आणि उजव्या साईडला असे तोफखान्याला चार दरवाजे बघायला मिळतात आपल्याला. आणि आपण आता वर जाऊन गड एक्सप्लोर करणार आहे. त्याची सुरुवात इथनंच केली. घोड्याची पागा
गावातून काय इकडे
आपल्या समोर आहे, घोड्याची पागा. असे पिल्लर बघायला मिळतात, दिसतंय का? घोड्याची पागा म्हणून ही जागा ओळखली जाते. या साईडला त्याला खिडक्या केल्यात थोड्याशा. हे पूर्णपणे खोदकाम करून बनवलेलं आहे. पद्धतशीर कार्यक्रम केला आहे. या साईड या साईडला आपण जर बघितलं तर समोर पाण्याचं टाक आहे.
तिथनं मग तिकडे इथे समाधी
आगमन छत्रपती शिवाजी
हिमा
चकमक तो माती वगैरे
माया
हा
टाकून फिरून समाधी आहे.
किती ये.
जय.
जो.
आणि लोक म्हणतात आम्हाला फिरायला घेऊन जा.
नाही उठतात लवकर.
फिरायला घेऊन जायला लवकर उठायला लागते. तुम्ही उठ तुम्ही झोपत उठायच्या टायमिंगला आम्ही गडा वाजतोय तिकडे सांगतोय मी. <laughs> आणि अशा प्रकारे आपण त्या तोफीजवळ आलेलो आहे. आता मी तुम्हाला ती तोफ दाखवतो, ज्या तोफीनं शत्रूवर हल्ला केला जायचा.
ती तोफ तुम्हाला मी दाखवतो, मोरदरीची तोफ. आणि ही तोफ दोन मीटरची आहे आणि बरेच दिवस ही तोफ मोरदरी गावातच मारुती मंदिरापुढील पटांगणात पडून होती. गडावर सध्या असलेल्या तोफांपैकी हे एकमेव तोफ आहे. आता जी आपण बघितली ती मोरदरीची तोफ आहे. आणि आता आपण चाललोय राजाराम महाराजांच्या समाधीकडे. आपण आतमध्ये जाणार आहे, बघणार आहे जरा काय आहे, कारण की आपण जर पाहिलं तर हे पूर्णपणे पडक्या अवस्थेत आपल्याला दिसतंय. आणि असं काही यांचा वाडा म्हणू शकतो, घर म्हणू शकतो. ही आपण जे बघतोय हे जुन्या काळातील त्यांची खुर्ची आहे. हा टेबल आहे. थोडी भीती वाटते, वरनं काय पडलं तर जाग्यावर जीव गायब. आणि आता अंधार आहे त्याच्यामुळे दिसणार नाही, पण आपल्या समोर जो दिसतोय हा आंघोळीचा टप आहे. जसं जसं आपण एकदम छोटी एकदम छोटी अशी चौकट आपल्याला पाहायला मिळते, त्या चौकटीतनं मी एकटाच बसतोय. आणि तुम्ही बघू शकता की मी या चौकटीत किती बसतोय, मी अक्का बसलेलो आहे. अवस्था हे बघा, हे असे बेकारचोट लोक हे असे नावं लिहितात. आतमध्ये पण एक झाड उगवलंय, हा अंधारात दिसला नाही. आता इथं बघू शकता बाटटप, अशा प्रकारचे टप आहेत. बाटटप एकदम पडलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळते. हा वाडा वाडा म्हणू शकता, घर म्हणू शकता. आणि काही भिकारचोट लोकांनी यावरती सुद्धा हरामखोरपणा केलाय नावं लिहून. तर आता आपण जाऊया. जसं की आपण बघितलं, हा त्यांचा निवासाचा वाडा असून त्यामध्ये खुर्ची, कपाट आणि एक माणूस बसेल एवढा बाटटब आहे. आपण चाललेलो आहे राजाराम महाराजांच्या समाधीकडे.
गोप्रो आहे.
हा नाही नाही, आपल्या मागे जे बघताय तुम्ही ते आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं निवासस्थान.
मला वाटलं साप बी पकडला काय.
तर त्यांच्या निवासस्थानासमोरच ही जी तोफ आहे ती आपल्याला पाहायला मिळते. टावर आहे नेटवर्कचा, तो या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. इकडे बी कार्यक्रम केलेला आहे व्यवस्थित. आपल्या समोर बघताय राजाराम महाराजांची समाधी आहे आणि त्याच्या खाली पाण्याचं टाकं दिसतंय. आम्ही आमच्या बारक्याला संघ आणलाय. हे बारक्या, हॅलो कर.
हाय.
हाय, आपण कुठं आलोय?
शेगा.
हा सिंहगड, सिंहगड. बोल बोल.
हॅलो.
हॅलो, राम राम मंडळी.
नाम नाम मनाई.
मंडळी
इथून इथून
हा तिकडे जायचे. कुठे जायचे? कुठे जायचे? हा तिथंच जायचे आपल्याला.
बुडायची खाली खेका खेका
खाली खेकडा. काय आहे खाली? काय खाली?
खेका आहे खेका.
खेकडा आहे होय.
हम्म दाखवू की
वारा एवढे असते आमचं बारके बघा कसा करतो. काय पाहिजे आधी तुला? बघू शकता आपण व्ह्यू. समोरच एक छोटस पाण्याचं टाकं बघायला मिळते आपल्याला. त्या पाण्याच्या टाक्यात खेळतेत, बघू शकता. वाऱ्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि एक काही क्षणासाठी एकदम वातावरण क्लिअर होतंय आणि परत धुक्याने जे आहे ते झाकून जात आहे.
मग या किल्ल्याचं जे सरदार होतं ना उदयभान राठोड, तानाजी मालुसरे, दोघांची लढाई या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे किल्ल्याचा जे सरदार होता उदयभान राठोड, यांची तलवार त्यांच्या पोटामध्ये आर पार घुसली गेली तानाजींची. याच ठिकाणी तानाजी मालुसरे जमिनीवर कोसळले. पूर्ण मावळ्यांना समजतं आपले सेनापती मरण पावले, मावळे गडावणी पळायला लागले. मग त्या कल्याण दरवाजानी सूर्याजी शेलार मामा वर आलेले. पळणाऱ्या मावळ्यांना सूर्याजींचा आवाज दिलाय, अरे तुमचा बाप या ठिकाणी मरण पावला म्हणून तुम्ही असं का पळता? एक तर कडे एवढं टाकून मरा, तर लढून मारा. आज डोक त्यांनी काढली. पण या ठिकाणी काय घटना घडली? रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सेनापतीला उदयभान लाट मारून चाललाय. पाहिलं कोणी? शेलार मामा. ते शेलार मामा त्याला काय बोलू लागलेत? ए वडळोगडीची आवलादी, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पोरा तू लाट मारून चालला कुठं? असा हिंमत ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल कर. मग ह्या ठिकाणी पुढं मामाने मारला उडणारा, मामाने मारला उडणारा, दात खाऊन केले वाराला, दात खाऊन केले वाराला, उभा शिरला उद्या बाजाला रजी रजी. जय भवानी जय.
आता आम्ही नाश्ता करा थांबलोय. काय पाहिजे तुला?
कारण की पॉकेट आपण असं वागवत नाही.
मॅगी खायची मॅगी
काय खायचे? मॅगी खायची.
भजी.
काय नाही, ती खराब आहे.
आईला तिथं बसते लोक.
गर्दी बघा काहीच. अशा पद्धतीने आमचा ट्रेक झालेला आहे. हा हा यूट्यूब साईड. आणि आम्ही आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे. त्या साईडला एक हॉटेल आहे, दाखवतो तुम्हाला कसं आहे बघा.
आम्ही आलो तेव्हाची गर्दी दाखवतो. आणि आता आम्ही खाली आलोय, आमचा ट्रेक झालाय. आता तुम्हाला मी गाड्यांचं शोरूम दाखवतो. शोरूम हर एक प्रकारची गाडी इथं. हा, गर्दी किती झाली दाखवतो.